माझ्या चेहऱ्यावरती अगोदर आणि आता तुम्ही फरक बघू शकता. वांग आलं होतं, काळवटला होता चेहरा आणि दिवसेंदिवस डाग वाढत होते. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की वांगाचे डाग अजिबात निघत नाहीत, एकदा आले की ते परत जात नाहीत. पण वांगाचे डाग सहज आपण चेहऱ्यावरून घालवू शकतो काही घरगुती उपायाने. आणि असेच काही घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे माझे वांगाचे डाग गेले तुम्हालाही 100% रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि फक्त वांगाचे डागच नाही तर चेहरा छान उजळतो, पिंपलचे मुरुमाचे डाग असतील तर ते देखील निघून जातात. नक्की तुम्ही पण ट्राय करा. भरपूर तुमच्या जर त्वचे संबंधित काही समस्या असतील त्या देखील दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला कामी येतो. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे जायफळ. आणि जायफळ वापरण्याचं खूपच महत्त्वाचं असं कारण आहे, कारण की यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी भरपूर प्रमाणामध्ये असे गुण असतात, जे की आपल्या स्किनवरील पिंपल्स किंवा जर रॅशेस असतील किंवा वांग असेल किंवा इतर कोणते डाग असतील ते घालवण्यासाठी मदत करतं. आणि तुमचा रंग धपका असेल, काळवटपणा आलेला असेल तर तो देखील घालवण्यासाठी जायफळ आपल्याला भरपूर कामी येतं. फक्त याला आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर थोडं यामध्ये बारीक करून मिक्सरमध्ये याचं पावडर करून घेऊ शकता. याला तुम्ही एकदाच पावडर करून जरी ठेवलं तरी चालेल किंवा थोडंसं मोठं मोठं जरी राहिलं तरी काहीच हरकत नाही. जायफळ अगदी सहज कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात 5 रुपयाला मिळतं किंवा प्रत्येक घरी असतंच, तर त्यामुळे तुम्ही याचा वापर नक्की करा. आणि अगदी थोडंसं जायफळ आपल्याला इथे लागणार आहे. बाकी मी पावडर भरून ठेवणार आहे का बरणीमध्ये, जेणेकरून मला नेहमी त्याचा वापर करता येईल. आता इथे बघा जायफळचं पावडर मी थोडंसं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. इथे तुम्ही कच्चं दूध वापरलं तर अजूनच चांगलं, नसेल तर तुम्ही जे घरी दूध आहे ते वापरू शकता. तर यामध्ये मी थोडंसं दूध टाकून याला असं भिजत बाजूला ठेवलेलं आहे. तर याचा कधी कुठे वापर कसा करायचा ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर बघा इथे आपल्याला लागणार आहे एक बटाटा. मीडियम साईजचा एक छोटासा बटाटा मी घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे खिसून घ्यायचं. बटाटा एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, ज्यामुळे की आपली स्किन जी आहे ती टवटवीत होते, स्किनमध्ये आपल्या त्वचेमध्ये चमकदारपणा येतो. आणि याला फक्त तुम्ही चेहऱ्यावरतीच नाही, जर तुमच्या शरीराच्या कोणत्या भागावरती काळसर डाग असतील तर ते देखील घालवण्यासाठी तुम्ही याला कामी आणू शकता. बऱ्याच जणांच्या हातावरती फोड येतात आणि तिथे डाग होतात, तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. यानंतर बघा आता ही बटाट्याचा खीस मी असा करून घेतल्यानंतर याला आपल्याला पिळून याचा रस काढायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे केळी. तर बघा एक छोटासा केळीचा तुकडा मी घेतलेला आहे आणि याला आपल्याला असं बारीक मॅश करायचं आहे, बारीक याला असं कुस्करून घ्यायचं आहे आणि ते आपण बटाट्याच्या रसामध्ये असं टाकून वाटलंच तर चमच्याने देखील तुम्ही याला असं मिक्स करून घेऊ शकता.
आणि केळी आपण यासाठी इथे वापरत आहोत कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं, जे की आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. केळी आपल्या वांगाचे डाग घालवण्यासाठी रामबाण उपाय आहे, त्यामुळे केळीचा नक्की वापर करा. आणि यानंतर बघा अशी केळी बारीक करून मी घेतलेली आहे. इथे आपल्याला थोडंसं याला अशा प्रकारे यामधील ज्या गाठी आहेत ते व्यवस्थित बारीक करायचे आहे, जेणेकरून चेहऱ्यावरती अगदी एक समान हे लागतं. आणि त्यानंतर आपण यामध्ये अजून एक दोन गोष्टी ॲड करणार आहोत. तर यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता, दोन्ही पीठापैकी एक पीठ नक्की वापरा. यामध्ये हे पीठ टाकून व्यवस्थित याला आता आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी तुमची वयोमानानुसार जर त्वचा लूज पडत असेल तर त्यासाठी तुम्ही इथे जर बेसन पीठाऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तर अजूनच चांगलं, कारण की ते स्किन टायटनिंगचं काम करतं, स्किन तुमची त्यामुळे टाईट होते. आणि याला कधी कुठे कसं वापरायचं ते तर आपण पुढे बघणारच आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की वांग का होतं, तर वांग खूप जास्त उन्हामध्ये राहिल्यामुळे होतं, त्यामुळे उन्हापासून स्वतःला वाचवा, स्वतःच्या त्वचेला वाचवा, स्कार्फ बांधून बाहेर निघा किंवा एखादी सनस्क्रीन वापरा. यानंतर बघा आता याला छान असं मी फेटून मिक्स करून घेतलेलं आहे. याला छान फेटून मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आता हे जायफळ जे भिजत घातलेलं आहे ते आपण यानंतरच्या स्टेपमध्ये वापरणार आहोत. याला 2 मिनिट अजून भिजत ठेवा. त्यानंतर बघा आता जे आपण पेस्ट तयार केलेली आहे त्याला आपण फक्त वांगाच्या डागावरती नाही तर पूर्ण चेहऱ्यावरती असं लावायचं आहे आणि याला फक्त फेस पॅक सारखं लावून सोडायचं नाही, तर यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस करणार आहोत, ज्यामुळे वांग घालवण्यासाठी आपल्याला मदत होते आणि पूर्ण वांगाचे डाग निघून जातात. तर ही पेस्ट अशी लावून घ्यायची, जास्त मोठा थर द्यायची गरज नाही, अगदी थोडंसं जरी हे बनवलं तरी चालतं. आणि याला आपल्याला अशा प्रकारे लावल्यानंतर हळूहळू चेहऱ्याची जी सर्कल मोशनमध्ये जिथे वांगाचे डाग आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मालिश करायची आहे, मसाज करायची आहे. बघू शकता अशा प्रकारे जास्त दाबायचं नाही, यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. कपाळावरती जर वांगाचे डाग असतील तर त्या ठिकाणी देखील हळूहळू मालिश करा. त्याचसोबत डोळ्याखाली काळी वर्तुळ असतील तर डोळे बंद करून या पेस्टला लावून हळूहळू मालिश करायची, त्याने देखील तुम्हाला खूप छान फरक जाणवेल. आणि आता एवढंच करून वांगाचे डाग जाणार नाही, तर आपण जे जायफळ भिजवत ठेवलेलं आहे ते देखील आपल्याला वापरायचं आहे आणि ते कधी कुठे कसं वापरायचं ते बघणारच आहोत. त्या अगोदर बघा चेहरा ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा, पाण्याने धुवायचा नाही. आणि हो, बऱ्याच जणांना gharguti upay करायला वेळ नसतो आणि त्वचेसंबंधित काही समस्या देखील दूर करायच्या असतात, तर यासाठी मी घेऊन आलेली आहे नेचर शुअरची मुलतानी मिट्टी, जी की 100% नॅचरल आहे. आणि या पॅक सोबत आपल्याला 50 ml rose water, एक ब्रश आणि एक स्पून देखील फ्री मिळतो आणि याला वापरणं देखील खूपच सोपं आहे आणि याचे फायदे काय आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर बघा 2 चमचे मी मुलतानी मिट्टी घेतलेली आहे, यामध्ये मी थोडंसं दही आणि थोडंसं यासोबतच आलेलं रोज वॉटर टाकलेलं आहे. तुम्ही याला पाणी टाकून देखील मिक्स करू शकता आणि तुमची जर ऑइली स्किन असेल तर तुम्ही यामध्ये दही नाही टाकलं तरी चालेल, फक्त रोज वॉटर आणि मुलतानी मिट्टी अशा प्रकारे याचा पॅक तुम्ही बनवू शकता. सध्या वातावरणामध्ये खूप बदल होत चाललेला आहे. पावसाळा सुरू झाला की अगदी ह्युमिडिटी वाढते आणि त्याचसोबत त्वचेसंबंधित समस्या दिसू लागतात. ॲक्नी, पिंपल्स किंवा काळवटपणा, चेहरा डल होतो, अशा भरपूर वेगवेगळ्या त्वचेसंबंधित समस्या दिसू लागतात. पण यापासून त्वचेला प्रोटेक्ट करण्यासाठी मुलतानी मिट्टी एक बेस्ट ऑप्शन आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. यामुळे तुमची त्वचा चमकदार टवटवीत होते. याला लावायचं, 10 ते 15 मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आठवड्यातून 2 वेळा वापरून बघा, कमालीचा फरक जाणवेल. आणि याच मुलतानी मिट्टीचा तुम्ही केसांसंबंधित समस्या घालवण्यासाठी देखील वापर करू शकता. मुलतानी मिट्टीचे फायदे तर आपल्या सर्वांनाच माहित आहेत, वेगळे काही सांगायला नको. नेचर शुअरची ही मुलतानी मिट्टी तुम्हाला घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. आणि ज्यांना gharguti upay करायला वेळ आहे आणि ज्यांना जमतं त्यासाठी तर हा आपला gharguti upay कामी येणारच आहे. बघू शकता जायफळ छान भिजलेला आहे. जायफळ भिजत घालणं खूप गरजेचं आहे बेस्ट रिझल्टसाठी. याला तुम्ही एका बरणीमध्ये, छोट्या बॉटलमध्ये भरून देखील फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल, भिजत घालायला वेळ जाणार नाही. आता बघा हे भिजलेलं जे जायफळ आहे याची जी पेस्ट आहे ती आपल्याला अशा प्रकारे जिथे वांग आहे त्या ठिकाणी लावायची आहे आणि अगदी तुम्ही याला देखील पूर्ण चेहऱ्यावरती लावू शकता. जर चेहरा जसं की मी म्हणलं पिंपल असतील, डाग असतील, पिंपलचे मुरमाचे डाग असतील तर ते घालवण्यासाठी तुम्हाला हे पूर्ण चेहऱ्यावरती ॲज अ फेस पॅक म्हणून देखील तुम्ही जरी वापरलं तर याचा भरपूर फायदा होतो. आपली जी त्वचा आहे त्यामध्ये अगदी चमक जाणवते, टवटवीतपणा येतो आणि त्याचसोबत सर्व समस्या दूर होतात. तर अशा प्रकारे लावायचं, 10 मिनिट लावून हे जायफळ ठेवायचं. 10 मिनिटानंतर याला तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवू शकता किंवा ओल्या कपड्याने देखील पुसून घेतलं तरी चालेल. आणि हे आपल्याला आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला घ्यायची आहे तुरटी. तुरटीचा छोटासा खडा मी पाण्यामध्ये भिजवलेला आहे आणि ही तुरटी आपल्याला लावायची आहे. यानंतर चेहऱ्यावरती सुरुवातीला आपण तयार केलेली पेस्ट लावायची, त्यानंतर जायफळ आणि त्यानंतर तुरटी, या तीनही गोष्टी एका पाठोपाठ एक करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला वांग आणि त्वचेसंबंधित समस्या दूर करायच्या असतील तर, कारण की यामुळे चेहऱ्यावरती अजिबात फोड येत नाहीत, मुरमाचे पिंपलचे डाग असतील ते निघून जातात. बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला एकही छोटा मोठा पिंपल्स किंवा त्याचा डाग दिसणार नाही, कारण की मी हा gharguti upay करते. मला रिझल्ट मिळाला, तुम्हालाही मिळेल. फक्त पूर्ण स्टेप बाय स्टेप याला फॉलो करा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. सर्वांना यामुळे डाग घालवण्यासाठी मदत होईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.